नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सटाणा व उमराणा येथील आजचे म्हणजे 11 जानेवारी 2024चे कांदा बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2020 रुपये, सरासरी भाव होता 1550 रुपये व कमीत कमी भाव होता 1200 रुपये आणि खाद होती 200 रुपये. व येथील आजची गावठी कांद्याची आवक होती 95 नग. तसेच लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 1910 रुपये, सरासरी भाव होता 1600 ते 1800 रुपये व कमीत कमी भाव होता 1400 ते 1600 रुपये व येथील खाद होती 300 ते 800 रुपये व येथील लाल कांद्याची आवक होती 519 नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1750 रुपये, सरासरी भाव होता 1450 रुपये व कमीत कमी भाव होता 1200 रुपये आणि खाद होती 500 रुपये व येथील गावठी कांद्याची आवक होती 35 नग. व तसेच लाल कांद्याचे बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2001 रुपये, सरासरी भाव होता 1750 रुपये, कमीत कमी भाव होता 1500 रुपये, गोल्टा गोल्टी होती 800 ते 1700 रुपये आणि खाद होती 400 ते 801 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 1098 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.